फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन चॅनलवरती. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी रानात तूर काढलेली आहे, तिथून इकडं तूर काढीत आणलेली आहे मी. आपल्या आजीला मदत केली. तर हा कंटेंट म्हणजे ह्या चॅनलवर खूप महत्त्वाचा मानलेला आहे. महत्त्वाचा म्हणजे तुमच्यापर्यंत मला एक संदेश पोहोच पोहोचवायचा आहे की दहा वर्ष झालं नवऱ्याने खूप छळ आणि अत्याचार करून मला सोडून दिलं आहे आणि माझ्या लेकरांना ह्या दहा दहा ते बारा वर्षात बारा रुपयाची सध्या मदत केली नाही. कुत्र्यागत छळ करून आम्हाला बेदखल घराबाहेर काढलेले आहे. सासऱ्यांनी पण खूप छळ केला आणि सासूनी पण खूप छळ केलेला आहे. असं मी माझ्या माहेरातच राहते. पहिले मी मोलमजुरी करायची, आता खूप दिवस झालं सोशल मीडियावर आहे आणि बऱ्याच जणाला तो माझा कंटेंट टॉपिक माहिती होता आणि मा आता इथून पुढे ज्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना पण माहिती. तर आता ही आपली नवीन सुरुवात आहे. परत मी तुम्हाला का सांगायचा प्रयत्न करायले, कारण तो नराधम जो आहे तो माझा नवरा, त्यांनी माझ्या पोरांना शेत दिलं नाही किंवा आम्हाला हक्क मिळू नाही म्हणून त्याच्या बहिणीच्या नावाने शेत केलं ब आणि बेकायदेशीर दुसरं लग्न पण केलं. आणि एक आठ वर्ष झालं नांदवीत नाही मला आणि दोन मुलं आहेत मला, एक मुलगा आणि मुलगी. तर मी खूप कष्टाने आणि धैर्याने माझी हो काही भाची आहे, हिच्यापेक्षा पण लहाने लहाने, म्हणजे मुलगी एवढी होती आणि तानं माझं बाळ होतं. ही आहे माझ्या भावाची मुलगी. पण तुम्हाला एक म्हणजे एक्झाम्पल सांगायला की एवढे मुलं होते लहान लहान, तेव्हापासून मी आईवडिलाकडं राहते आणि राहावं लागलं कारण मला आधार नव्हता. पण त्यावेळेस माझ्या आजी आजोबांनी आईवडिलांनी आधार दिला. पण नंतर माझा व्हिडिओ बोलत बोलत कट झाला. तर विषय काय असते माहिती का, नंतर माहेरचे सध्या कुणी कुणाचे राहिले नाही. मला म्हणजे असं इथून मला घर सोडून जावं लागलं. आंबेजोगाई शहरामध्ये मी गेले आणि तिथं मला असं कोणी रूम सध्या देत नव्हतं. एकटी नवी तरणी पोरगी, माझं वय होतं तेवीस वर्ष त्या टायमाला. तेवीस वर्षाच्या बाहेर मी घर सोडलं आणि तेवढ्या कमी वयामध्ये माझ्यावर खूप वाईट वेळ आली. सासरच्यानी साथ सोडली, माहेरच्यानी साथ सोडली, पण मी हार मानली नाही. मी ह्याच्या त्याच्या पाया पडून दहा दिवस आंबेजोगाईमध्ये मी उपाशी मेले आणि एक स्मार्ट पॉईंट तिथं मी जॉब बघितला आणि जॉब केला. पण तिथं पण एवढा लोकांनी त्रास दिला, एवढा त्रास दिला की हद्दपार झाली. लोक छेडायचे मला, कोणी मागं लागायचे नाही, काही करता नावं ठेवायचे, लपडेखोर आहे म्हणायचे. असं म्हणत म्हणत माझी बदनामी केली, मला जॉबवरनं काढून टाकलं. त्याच्यानंतरनं मी खूप काही फेस केलं. कोर्ट कचेरी झाली, त्या लोकांनी माझ्यासोबत कोर्टामध्ये भांडण धरलं की मी घटस्फोट त्यांना द्यावा म्हणून, का तर त्यांना दुसरं लग्न करायचं होतं. पण त्या कोर्टाने कायद्याच्या म्हणजे रितसर कायद्याने त्यांना तसं ते मंजूर झालं नाही. आधी पोटगी भरा म्हणले, मुलांसाठी दोन मुलं आहेत आणि घटस्फोट झाला बी नाही अजून बी. आठ वर्ष झालं भांडण चालू आहे आणि एक रुपया तीन चार वर्षाची किती पाच हजार महिन्यानं पोटगी मंजूर झाली, तर अजूनही एक रुपया पोटगी भरलेली नाही. आणि माझी परिस्थिती नाजूक असल्यामुळे आपण तिथपर्यंत पोहोचलो नाही. तर त्याच्यानंतर मी पुण्याला गेले. पुण्यात पण खूप लोकांनी त्रास दिला मला, खूप छेडछाड केली, म्हणजे असं जिथं मी राहायचे त्या घर मालकीने त्रास द्यायच्या, एकटीला राहू द्यायच्या नाही. कित्येक ठिकाणी मला रूम खाली करायला लावली. म्हणजे का ते मी रील्स बनवते, एकटी आहे, माझे थोडा ॲक्टिव्हपणा आहे, थोडी बोलकी आहे, त्यामुळं समाजाचा एकट्या बाईकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा असायचा. त्यामुळे मी खूप हाल सहन केले. हाल सहन करत करत माझे मुलं हो का असं शेतामध्ये, मी तुम्हाला सांगितलं असं शेतात राहतो आम्ही. इथून तीन चार किलोमीटर शाळेत जावं लागायचं. एवढे एवढे लहान लेकरं पहिली दुसरीला सोडून मी पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये नोकरी करायला गेले. का तर दोन पैसे येते ना, आपल्याला कोणाचा आधार नव्हता म्हणून, कारण घरची पण परिस्थिती होती, त्यामुळे घरच्यांनी बी आधार सोडून दिला होता माझा. मग त्यामुळे मला एवढं काही फेस करावं लागलं की लय. तर ते ही वेळ माझ्यावर फक्त त्या हरामखोर लोकांमुळे आली होती आणि आजही त्यांच्यामुळे वेळ आहे. तर मला राहायला घर नाही, मला जागा नाही. मी आता राहते माझ्या आईवडिलाला थोडंफार शेत आहे, त्या शेतामध्ये आमचं असं घर आहे बघा तिकडं, आणि त्यांच्या इथंच ॲडजस्ट करून मला राहावं लागते. मी बाहेर पोरं शाळेत टाकलेत, आता हॉस्टेलला टाकलेत आणि हॉस्टेलला टाकून मी बाहेर जॉब केला. पण आता जॉबवर मला लई लोकांनी मुद्दाम छेडछाड केली, त्यांचा फायदा उचलण्यासाठी मला कामावरनं काढून टाकलं. म्हणजे माझ्या पोटावर भरपूर पाय देण्याचे प्रयत्न केले लोकांनी. तर अशा परिस्थितीतून मी बाहेर आले बरं का. तर मला तुम्हाला खूप काही सांगायची आहे स्टोरी, तरी मी मला वेळ नस नाही. आता मी गावाकडे आले आणि काम चालू आहे माझं, तुम्ही तर बघायला लागला. एवढं मला फायनल करायचं आहे आणि रान पेरायचं आहे. आणि ती हे आपलं शेत नाही, आपल्या आजोबांनी बटाईने केलेलं शेत आहे, तेव्हा तिकडे बसली ती ती माझी भाऊजाई आहे आणि ती लहान लहान बाळ आहेत, पण मी एक करते आहे घरामधली म्हणून करू लागते. तर आले इथं काढायला. तर तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट करा आणि आपल्या हे नवीन चॅनल आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्ण स्टोरी ऐका. तुम्हाला एक संदेश पोहोचायचा आहे, तुम्ही मला सपोर्ट आणि मार्गदर्शन करा. धन्यवाद.